भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
जग्गा लिख गया नई कहानी.
संचालक किरण दळवी पाटील, अवताळे साहेब यांनी हा जो कार्यक्रम घडवून आणला, असेच कार्यक्रम त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम समाजामध्ये घडवून आणावे ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट राष्ट्राला समर्पित खऱ्या अर्थाने सकाळ इनिशिएटिव्ह घेतला. आमचे गणेश मोटर ड्रायव्हिंगचे गणेश सर त्यांच्याही सगळ्या प्रयत्नातून हा कार्यक्रम इथे घडून आणला. त्याबद्दल त्यांना एक चांगला कार्यक्रम आपल्या शहरासाठी प्रत्येक ठिकाणी केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, कौतुक करतो मी.
आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक मिनिट राष्ट्राला समर्पित या कार्यक्रमाचं आयोजन गणेश मोटर व सकाळ समूहाने केलेलं आहे. या सगळ्यांनी योगदान दिलं त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि स्वातंत्र्य दिनाच्या पुनश्च एकदा चिरायू हो एवढी शुभेच्छा देतो. थांबतो.
त्यांचे दळवी सरांचे अतिशय महत्त्वाचे, त्यांच्या सकाळतर्फे इतके आभार मानतो की मनपूर्वक आभार मानतो. सर्व इथं आलात, सर्वांनी इथे वेळ दिला, याबद्दल सकाळतर्फे सर्वांचे मी आभार मानतो. दळवी.
सकाळची सर्व टीम, आमचे सर्व कर्मचारी यांनी वेळ दिला आणि हा खरोखरच खूप छान देशभक्ती जागवणारा हा उपक्रम आहे. सकाळ समूहातर्फे आणि श्री गणेश मोटर ड्रायव्हिंग स्कूलतर्फे हा उपक्रम राबवण्यात आला. त्यासाठी या सर्वांनी मदत केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.